चला तर आज या ठिकाणी आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सर्वप्रथम मी तेजस्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवायला सुरुवात करू. यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि इळीने त्या आपल्याला चिरायच्या आहेत आणि त्याचं वरचं साल काढून टाकायचं आहे. आता मी सर्व शेंगा इळीनं सोलून घेतलेल्या आहे आणि एका पातेल्यामध्ये स्वच्छ धुतलेले आहेत. त्यानंतर मी गॅस चालू करून गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता भांडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल पण आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला आता तडक्याची तयारी करायची आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरी टाकायची आहे, हळद टाकायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट अगोदर तयार करून घेतली होती, ती या तेलामध्ये टाकायची आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. आणि उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला ती परतून घ्यायचं आहे. हे वाटण परतून झालं की आपण ज्या शेंगा ज्या आपण शेंगा कापून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि उलथाण्याने आपल्याला हलवून घ्यायचे आहेत आणि सर्व मसाला या शेंगांना लागला पाहिजे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर शेंगदाणा भाजून बारीक केलेला कुट्टा आपल्याला या भाजीमध्ये टाकायचा आहे. आणि आपल्याला त्यामध्ये नंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी आपल्याला पंधरा मिनिटं गॅसवर उकळू द्यायची आहे. शेंगा शिजायला थोडा वेळ लागतो कारण शेंगा जरा निबर असतात आणि कवचाला पण कडक असतं.
आता भाजीला आपल्या उकळी यायला लागलेली आहे. भाजी आपली तयार आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये तिखट टाकलेले नाही. शेवग्याच्या शेंगांचं मिठाचं पौष्टिक असं सूप आपण बनवलेलं आहे. हे सूप तुम्ही स्वतः पिझ्झा किंवा लहान मुलांना पण पाजा. हे अत्यंत पौष्टिक असते. सर्वांनी शेवग्याच्या शेंगा शेंगांची भाजी किंवा वेगवेगळे पदार्थ बनवून नक्की खात जावा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आपले शेवग्याच्या शेंगांचं मस्त असं सूप बनवून तयार आहे. खूप छान सूप बनलं आहे. धन्यवाद.